चला तर चेक करूया आत्ता सध्याची तुमची करंट एनर्जीज कोणत्या एनर्जीजमध्ये आहात. ओके, आणि हा जो मेसेज आता तुम्हाला जो मिळणार आहे व्हिडिओ थ्रू त्याच्यामध्ये सगळ्या एनर्जीज राहणार आहेत. ओके, मी कार्ड बघते कसे कार्ड येतात त्या थ्रू तुम्हाला मेसेज तर मी नक्की प्रोव्हाइड करेल, पण सगळ्या गोष्टीविषयी ह्याच्यामध्ये मेसेज तुम्हाला राहणार आहे. करंट एनर्जीज कशा आहेत तुमच्या आपण चेक करणार आहोत त्याच्यामध्ये, बघूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत आता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत, कोणत्या करंट एनर्जीजमध्ये आहेत, प्लीज प्रोव्हाइड this message. जे माझे व्ह्युअर्स आहेत आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत, आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत, प्लीज प्रोव्हाइड this message. आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत, जे माझे व्ह्युअर्स आहेत आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत, आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत, चेक करूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहे. वन मोर कार्ड प्लीज, एकच कार्ड, टू लेफ्ट ओके. बॉटमची एनर्जी चेक करूया. फोर ऑफ वॉन्डची काय एनर्जी आहे, three of cups. Okay, wands आहे, राईट. आधी सगळे कार्ड आपण घेऊया आणि मी तुम्हाला मेसेज सांगते काय मेसेज आहे. करंट एनर्जीज आत्ता आपण चेक करतो. ह्याच्यामध्ये मी जसं तुम्हाला बोलले सगळ्या प्रकारचे मेसेज येणार आहेत ह्याच्यामध्ये. ओके, बघा मी जे आता मेसेज सांगणार आहे ना, तर आत्ता भरपूर जणांना असं वाटतंय, रिलेशनशिपसाठी सांगते, रिलेशनशिपमध्ये न्यू बिगिनिंग व्हावे असं भरपूर जणांना वाटतंय की नवीन काहीतरी तुमच्या नात्यामध्ये सुरुवात व्हावी किंवा परत एकदा ते नातं तुमचं परत एकदा घट्ट व्हावं, चांगलं व्हावं असं भरपूर जणांचं, किंवा तुम्ही कोणाकडे तरी अट्रॅक्ट तर आहात किंवा इतकं तुम्ही फील करताय त्या व्यक्तीबद्दल. ओके, अट्रॅक्शन खूप आहे तुमचं, फिलिंग खूप आहे तुमच्या पार्टनरविषयीची तुम्हाला, असा मेसेज इथं येतोय सरळ सरळ. ओके, आणखीन दुसरं म्हणजे काही काहींकडे सेलिब्रेशन आत्ता सध्या चालू असेल किंवा त्या एनर्जीजमध्ये, करंट एनर्जीजमध्ये तुम्ही असू शकता. ओके, न्यू बिगिनिंग खूप जणांना दिसते. न्यू बिगिनिंग कोणत्याही याच्यामध्ये असू शकते. न्यू बिगिनिंगचा एक स्ट्रॉंगली मेसेज येतोय, चांगली बिगिनिंग काही ना काहीतरी मला दिसते. बॅलन्स येतोय. ओके, बॅलन्समध्ये गोष्टी आता येतात आहे तुमच्या, हळूहळू होई नका पण बॅलन्समध्ये गोष्टी यायला लागल्यात. काही जण अजून थोडंसं दुधा अवस्थेमध्ये आहेत, म्हणजे की दोन गोष्टींमध्ये अडकलेले आहेत अजून पण. ओके, काही काहींची करंट एनर्जीच इथं पकडत्या, दोन अशा गोष्टींमध्ये थोडंसं अडकलेलं आहात. एकट्याने थोडंसं रस्ता शोधायचा चालला आहे आणि थोडंसं टेन्स आहात. ओके, मला असं वाटतंय थोडंसं सपोर्ट नाही आहे तुम्हाला कोणाचा, राईट? सपोर्ट नाही आहे तुम्हाला आणि हे हे बऱ्याच गोष्टीसाठी दाखवतं, जसं की तुम्हाला सांगते रिलेशनशिपसाठी पण दाखवतं आहे. तुम्हाला कुठल्या तरी गोष्टीचं असं टेन्शन असू शकतं, त्या गोष्टींचा विचार तुम्ही करताय आणि त्याच्या संदर्भातला मेसेज येतोय. टॉवरचं कार्ड आहे, चेंज, काहीतरी चूज करताय, काहीतरी बदलाव येतोय तुमच्यामध्ये किंवा बदलाव येण्याची शक्यता आहे सडन एनर्जीजमध्ये. ओके, किंवा काहीतरी सडन निर्णय घेताय तुम्ही. ओके, की आता बस झालं, मला आता एक निर्णय घ्यायचा आहे आणि त्याच्यावर मला ओके राहायचं आहे, असा काहीतरी मला मेसेज इथे येतोय. ओके, मला एक मॅसेज तुम्हाला द्यायचा आहे. तुम्ही जर खरे असाल ना तर कोणाकडे बघू नका की त्याला काय वाटेल, तिला काय वाटेल, तो काय विचार करतो, बघू नका. तुम्हाला वाटतंय ना तुम्ही करेक्ट आहात, मग ते इमोशनल लेवलवरचं असू दे किंवा कामामध्ये, तुमच्या फॅमिलीतली कुठली गोष्ट असू दे, अजिबात कोणाकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला जर वाटत असेल ना, आपण मनानं चांगलं पाहिजे, खंबीर पाहिजे की आपण स्वतः जर करेक्ट असेल ना, तुम्हाला कोणाकडे लक्ष द्यायची गरज नाही. अजिबात कोणाकडे बघू नका, कारण आत्ता सध्या ना तुम्ही पूर्ण एकटे आहात. ओके, काय बऱ्याच गोष्टींना एकटे हँडल करताय तुम्ही, त्याच्यामुळे दुसरे काय विचार करतील, त्यांना काय वाटेल, तो माझा विचार करते का, ती माझा विचार करते का, मग मी हे करू का, काही गोष्टी थोडं डिवाईन टायमिंगवर सोडा. मी तो तुम्हाला सांगेल, डिवाईन टायमिंग ज्या वेळेला परफेक्ट येतं त्यावेळेला सगळ्या गोष्टी ठीक होतात, व्यवस्थित होतात. काही कर्म आपले असतात, कर्म ब्लॉकेजेस असतात, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो बऱ्याच गोष्टींमध्ये आपल्या. ओके, कामामध्ये, आपल्या रिलेशनमध्ये थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आत्ताची ही तुमची एनर्जीज आहे. ओके, काही काहींना न्यू बिगनिंग करायचे, प्रेग्नेन्सीसाठी पण येतं आहे, ज्यांच्यासाठी बघा ज्यांना मेसेज होईल त्यांच्यासाठी. ओके, असेल तर सडन चेंज होते किंवा सडन काहीतरी विचार करताय, काहीतरी पटकन चूज करणार, मला हे करायचं बस आता ह्याच्यापेक्षा जास्त नाही, असं काहीतरी सडन एखादं चूज पण करू शकता एखादी गोष्ट तुम्ही. ओके, दोन गोष्टींमध्ये थोडंसं अडकलेलं आहात, काय हे करायचं किंवा मनस्थिती, एकच विचार पण दोन गोष्टींमध्ये अडकल्यासारखं, तसं थोडीशी मनस्थिती दिसते तुमची. ओके, धनुराशीसाठी हा मेसेज येतोय, कुंभ राशीसाठी मेसेज येतोय, तुळा राशीसाठी पण मेसेज आहे, कन्या राशीसाठी मेसेज आहे, मीन राशीसाठी मेसेज आहे आणि कर्क राशीसाठी. ओके, तुमची जन्मतारीख जर 2 असेल, 3 असेल, 10 असेल, 7 असेल, 9 असेल तुमची जन्मतारीख, 15 पण आहे, 15ची पण एनर्जीज इथं दिसत्या. ओके, आणि 16ची पण एनर्जीज इथं पॉवरफुल दिसत्या. ह्याच्यातली कोणतीही तुमची जन्मतारीख असू शकते. रेझोनेट मेसेज झाला तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके, आत्ताचा हा मेसेज, आत्ताची करंट सिच्युएशन आहे. थोडंसं अजून पण थोडंसं म्हणतो ना, थोडं अवस्थेमध्ये आहात, एकच विचार पण दोन ह्याने चाललेला आहे, थोडासा अजून पण तुमचा चाललेला आहे, पण त्याच्यातून तुम्ही निघणार किंवा न्यू गोष्टी किंवा काहीतरी तुम्ही सडन विचार करताय मला वाटतंय. ओके, एक निर्णय काहीतरी घेण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही आलाय.
असं मला करंट एनर्जीमधून तुमच्या कार्डमधून जाणवतं आहे. मला मॅसेज असा येतो की काहीतरी तुम्ही निर्णय घेणार आहे ह्या महिन्यामध्ये, किंवा आत्ता सडनली जेव्हा माझा मॅसेज मिळेल तर तुम्ही काहीतरी त्या अवस्थेमध्ये आहात, तुम्हाला समजत नाही काय चूज करायचं, पण तुम्ही निर्णय डेफिनेटली काहीतरी घेणार आहात, एक चूज करणार आहात तुम्ही. अशा स्थितीमध्ये तुमचा निर्णय होऊ शकतो. ओके, हा मेसेज, हा व्हिडिओ तुमच्याशी रेझोनेट जर झाला तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ज्या सिच्युएशनमध्ये असताना मला लिहित जा, म्हणजे मला थोडंसं क्लिअर होतात बऱ्याच गोष्टी. ओके, चला तर ओके, बाय.